समृद्धीवर अपघात, एक जण ठार. समृद्धी महामार्गावर अपघाताची मालिकाही सुरूच आहे. या महामार्गावर पुन्हा एक अपघात झाला असून या अपघातामध्ये एक ठार झाल्याची धक्कादायक माहिती आहे. या महामार्गावर नेहमीच अपघात घडत असतात. अशातच 1 जूनच्या रात्री 1:30 वाजताच्या दरम्यान छत्रपती संभाजीनगरवरून परत येत असताना कारने ट्रकला मागून धडक दिली, ज्यात भूषण बळीराम मगर यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. डोणगावपासून जवळच समृद्धी महामार्गावर नागपूर कॉरिडॉरवरती संभाजीनगरवरून परत येत असलेला अभियंता भूषण बळीराम मगर, वय 35, राहणार मानका, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम हे त्यांच्या मारुती सुझुकी बलेनो MH 37 V 9652 या कारनं समृद्धी मार्गे घरी परत येत असताना डोणगावपासून जवळच 268 चॅनल नंबरवरती त्यांना डुलकी लागल्यानं त्यांचा अपघात झाला असल्याचं बोललं जात आहे. समोर जाणाऱ्या ट्रक MH CD 5747 ला मागून धडक दिली, ज्यानं भरधाव कार ही ट्रकच्या खाली गेली, ज्यात भूषण मगर गंभीर जखमी झाले. त्यांना महामार्ग पोलीस व QRV team यांना माहिती मिळताच API Sandeep Ingale, Chandrashekhar Ubale, Vikas Koli यांनी अँब्युलन्सद्वारे मेहकर ग्रामीण रुग्णालयात पाठवले असता त्यांना मृत घोषित करण्यात आले. भूषण मगर हे अभियंता होते. त्यांना 1 वर्षाचा मुलगा असून भला मोठा परिवार आहे. त्या डॉक्टर, वकील, शिक्षक असे प्रतिष्ठित असून सकाळी मृत्यूची वार्ता पसरताच शोककळा पसरली. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, डोणगाव, Buldhana.